भाईंदरमध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकावर हल्ला करण्यात आला आहे. यात एक महिला police कर्मचाऱ्यांना मारहाण झाली. मंगळवारी भाईंदरच्या Uttan police ठाण्याच्या हद्दीत धावगी परिसरात मीरा भाईंदर अंमली पदार्थ विरोधी पथक कारवाईसाठी गेले असता एका महिला पोलिसावर हल्ला करण्यात आल्याचा प्रकार घडला आहे. या हल्ल्यात महिला पोलिसाला बेदम मारहाण करण्यात आली असून त्यात ती गंभीररित्या जखमी झाली आहे. भाईंदर पश्चिमेच्या धावगी परिसरात ही घटना घडली. या प्रकरणी उत्तन सागरी police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी अद्याप पाच हल्लेखोरांना अटक केली आहे. पुढील तपास आता उत्तन सागरी police करत आहेत.
नार्कोटिक्स ब्रँचचे अधिकारी कर्मचारी रेडसाठी गेलेले होते आणि सिव्हिल ड्रेसमध्ये असल्यामुळे तिथे काही लोकांशी बाचाबाची झाली आणि लोकांच्या लक्षात आलं नाही की police आहे किंवा काय. तर त्यानंतर तात्काळ police स्टेशनला सूचना दिली गेली. त्याच्यात मारहाणीचा प्रकार झाला होता. त्यामध्ये तीनशे त्रेपन्न प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे आणि पाच आरोपी आतापर्यंत अटक केलेले आहे. इतर आरोपींना आपण निष्पन्न करून त्यांना तात्काळ अटक करत आहोत.